रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जेसीबीखाली चिरडले तरी नव्या प्रकल्पाला आमचा कडाडून विरोधच! बेणसे झोतीरपाडा स्थानिक भूमिपुत्र शेतकऱ्यांचा रिलायन्स नागोठणे कंपनीविरोधात एल्गार. नवीन प्रकल्पाबाबत जनसुनावणी आयोजित करा. हरित पट्ट्यातील वृक्षतोड करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करा. स्मशानभूमी मानवी वस्तीत आणण्याचा घाट उधळून लावू. शेतजमिनीचा योग्य निर्णय घ्या, अन्यथा प्रकल्पाला विरोधच राहणार. स्थानिक भूमिपुत्र शेतकरी नवीन प्रकल्पाविरोधात आक्रमक. बेणसे झोतीरपाडा प्रकल्पबाधित संघर्ष समितीच्या नेतृत्वात उभारला व्यापक लढा. रिलायन्स नागोठणे इंडस्ट्रीज लिमिटेड संलग्न बेणसे सिद्धार्थनगर लगत नवीन प्रकल्पाची निर्मिती होणार असल्याची माहिती समोर आली आहे. सदर प्रकल्पाबाबत येथील स्थानिक भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त आणि शेतकरी पूर्णपणे अनभिज्ञ आहेत. प्रकल्पाचे फायदे तोटे याविषयी माहिती लपवली जात असल्याचा आरोप बेणसे झोतीरपाडा प्रकल्पबाधित संघर्ष समिती व ग्रामस्थांनी केला आहे. पूर्वीची IPCL व आत्ताची रिलायन्स यांच्याकडून प्रकल्पग्रस्त आणि स्थानिकांना मिळत असलेल्या वागणुकीचा पूर्व इतिहास पाहता वारंवार होणाऱ्या अन्यायकारक धोरणांमुळे येथील प्रकल्पाला 100% विरोध असल्याची भावना स्थानिकातून पुढे आली आहे. जेसीबीखाली चिरडले तरी नव्या प्रकल्पाला आमचा कडाडून विरोधच असा आक्रमक पावित्रा आणि एल्गार बेणसे झोतीरपाडा ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक भूमिपुत्र शेतकरी यांनी रिलायन्स नागोठणे कंपनी विरोधात केला आहे. या संदर्भातील मागणीचे निवेदन राज्यातील विविध विभागाचे मंत्री, लोकप्रतिनिधी आणि प्रशासन स्तरावर देण्यात आले आहेत. यावेळी बोलताना समितीचे अध्यक्ष बबन अडसुळे म्हणाले की, नवीन प्रकल्प किती घातक आणि विनाशकारी आहे याची कोणतीही कल्पना स्थानिकांना दिलेली नाही. ज्या अर्थी येथील रिलायन्स वसाहत सुरक्षेच्या दृष्टीने इतरत्र हलवली आहे, त्या अर्थी या प्रकल्पाचे धोके जाणवत आहेत. तसेच बेणसे सिद्धार्थनगर येथील स्मशानभूमी मानवी वस्तीत आणण्याचा घाट रिलायन्स व्यवस्थापनाने रचला असून त्याला आमचा विरोध आहे. शेतकरी आणि स्थानिकांच्या मुळावर उठलेला हा प्रकल्प आम्ही कदापि होऊ देणार नाही, असा इशारा बबन अडसुळे यांनी दिला आहे. यावेळी दत्तात्रय म्हणाले की, बेणसे झोतीरपाडा ग्रामपंचायत हद्दीतील शेकडो एकर जमीन या प्रकल्पामुळे उद्ध्वस्त होत आहे. शिवाय आंबा नदीत सोडले जाणारे रसायन मिश्रित सांडपाण्याचे मच्छीमार, कोळी बांधव यांच्यावर उपासमारीचे संकट आले आहे. तसेच पशुपालक शेतकरी संकटात आला आहे, कारण येथील गुरचरण नष्ट करण्याचा घाट कंपनीने घातला आहे. माजी सरपंच सौ. स्मिता कुथे म्हणाल्या की, IPL प्रकल्प ज्या अटी शर्तीवर उभारला त्या अटी पाळल्या गेल्या नाहीत. स्थानिक भूमिपुत्र शेतकरी, सुशिक्षित बेरोजगार आजही देशोधडीला लागले आहेत.
त्यामुळे नवीन प्रकल्पातून रोजगार निर्मिती होईल याची शाश्वती नाही, म्हणून या प्रकल्पाला आमचा विरोध आहे. वरुणा तरे म्हणाल्या, रिलायन्स कंपनीने MIDCच्या कोणत्याही परवानग्या न घेता कंपनीच्या राखीव हरित पट्ट्यातील बेकायदेशीर वृक्षतोड केली आहे. या अगोदर सुद्धा अशाच प्रकारे वृक्षतोड करून सदर झाडांची जाळून विल्हेवाट लावली आहे. रिलायन्स व्यवस्थापनावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. दीपिका तरे यांनी कोणत्याही प्रकल्पातून जल, वायू आणि भूप्रदूषण होत असते. या नवीन प्रकल्पातून पर्यावरणाचा ऱ्हास, मानवी आरोग्यास अपाय, सजीव आणि जैवविविधतेला धोका निर्माण होईल याची शाश्वती नाही, म्हणून या प्रकल्पाला विरोध आहे. सरिता पाटील म्हणाल्या की, नवीन येणाऱ्या प्रकल्पाबाबत जनसुनावणी आयोजित करण्याबाबत सूचना केली. शेतकरी नीरा गोरे, विठाबाई माळी व सुनीता पाटील यांनी आमच्या शेतजमिनीला नव्या प्रकल्पापासून धोके असून सुपीक जमीन नापीक होणार आहे. आमच्या शेतजमिनीचा योग्य निर्णय घ्या, मगच प्रकल्पाचा विचार करा, अन्यथा आम्हाला जेसीबीने चिरडले तरी मागे हटणार नाही, असा इशारा महिला शेतकऱ्यांनी आक्रमकपणे दिला आहे.
जिजाऊ.
जय जिजाऊ, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवाजी. संघर्ष समितीची एकी, संघर्ष समितीची एकी.
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकी, संघर्ष समितीची एकी, संघर्ष समितीची एकी, संघर्ष समितीची एकी. जय जिजाऊ, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवाजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संघर्ष समितीची एकी, संघर्ष समितीची एकी.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संघर्ष समितीची एकी, संघर्ष समितीची एकी.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बोलू.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझे नाव सुनीता सदानंद पाटील, मी बेनसा गावाची रहिवासी आहे. हा जी कंपनी इथं कुठली टाकत आहे त्याच्यापासून आमचा 4 वर्षे रिलायन्स कंपनीचा पूर आला का रिलायन्स कंपनी केमिकल सोडते. केमिकलपासून शनी आमची जमीन काही व्यवस्थित पिकत नाही, सगळे नुकसानकी होते. कारण का लावायलाच का राहत नाही, केमिकलनी सर्व पेरलेला भात कुसून जाते. पण हा रिलायन्सवाला कधी बघायला येत नाही, कधी काही देखरेख करीत नाही, गोरगरिबांना विचारित नाही, शेतकऱ्यांना का काही ना. केमिकल पूर आला का केमिकल सोडते, पूर आला का केमिकल सोडते. हा, आणि पूर आल्यावर सोडते तर सोडते, आमचा नुकसान होते, आम्हाला भरपाई नाही, काय नाही, खायचं काय काय नाही, वर्षभर आम्ही तशीच मरतो. कारण का कार्डावर येतो तोच खाताव का, रेशनवर येतो तोच खाताव का, रिलायन्स मोकला होतो. आणि हा जो केमिकल आता जो कंपनी टाकत आहे इथे, त्या कंपनीला आमचा विरोध आहे. कंपनीला विरोध असा आहे, जेव्हा आमची जमीन घेतील तर आम्ही हा कंपनी टाकून देऊ, नाहीतर आमचा गाव पण उठून देणार आहोत आणि शेती पण घ्या आणि गाव पण उठा, तरी कंपनी इथे तयार टाका तुम्ही, नाहीतर देणार नाही टाकून शनी. आम्ही सर्व महिला तिथे ह्यावर आमच्या JCB लावलं तरी JCBला आम्हाला मारली JCBनी तरी चालेल, हा आमचा विरोध.
दादा, काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव दत्ताराम लक्ष्मण तरे, मी माजी सदस्य ग्रामपंचायत सोतीपाडा. आज जो प्रकल्प येणार आहे इथे जवळजवळ 250 एकर जमिनीचा जो हे राहिलेला 250 कुटुंब हा शेतीचा व्यवसाय इथं करत आहे. पण ह्या रिलायन्स असताना सुद्धा इथं केमिकलचा प्रदूषण होऊन शेतीची सर्व उद्ध्वस्त झालेली आहे. आज येथील आमच्याकडे दूध व्यवसायसुद्धा तशाच प्रमाणे झालेला आहे. रिलायन्स येतो, जिथं जागा रिकामी दिसते तिथं भराव करतोय. मग ते गुरं जाणार कुठं? तो गुरं म्हणजे आमचा इथला दूध जो गरीब माणूस आहे तो गाई म्हशी पालन करून त्याचा स्वतःचा रोजीरोटीचा जो उद्योग होता तो पण ह्या रिलायन्सने नष्ट केलेला आहे. मग इथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी जायचं कुठं? त्याशिवाय मच्छीमारी करणारे जे कोली लोक आहेत आमचे, त्या नदीमध्ये, आंबा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचं केमिकलचं पाणी सोडून ते माशांचा मोठ्या प्रमाणात मृत्यू पडत आहेत आणि तिथल्या स्थानिक कोली लोकांना त्याचाही रोजगारपासून वंचित राहायला लागतो. म्हणजे असे अनेक ग्रस्त आहेत, त्यात रोजीरोटी मिळत होती, पण ह्या निव्वळ केमिकल मुलं आणि आता तो केमिकलचा प्रकल्प पुरत इथं आणतात. म्हणजे आम्ही शेतकरी जे खायला भेटत होतं ते पण कशातून काढलेत. आणि आता बाकी राहिला प्रश्न, ज्यांना कामं छोटी मोठी लागलेली आहेत रिलायन्सनी, त्याच्यावर पण रिलायन्स दबाव देतो, त्यांनाही बॅकलिस्ट करतो. अरे कुठल्या कायद्यामध्ये ज्या कॉन्ट्रॅक्टरमध्ये कामं करतात ते मुलं, त्या कॉन्ट्रॅक्टरचं राईट आहे का तुमचं राईट यूज करतात? तुमचं जर राईट आहे ते तुमचा जो कामगार आहे ना त्याला यूज करा ना. तुमचं कामगार पळून जातात, तिथं राहतात, त्यांच्यावर तुम्ही निरीक्षण करा ना. कॉन्ट्रॅक्टरच्या माणसाला तुम्ही का तकलीफ देता? ज्या कॉन्ट्रॅक्टरला जबाबदारी दिली ना, मग त्याचं काम आहे ते, त्याच्यावर कारवाई करायची कॉन्ट्रॅक्टरने करायची असतं. पण ही एकमेव जगामधली अशी कंपनी आहे की रिलायन्स त्या कॉन्ट्रॅक्टर माणसाच्यावर कारवाई करते का? त्यांनी बलात्कार केलाय, कुठे चोरी तुमच्या कंपनीची केली आहे? असे जर असतील तर निश्चितच त्यांचं तुम्ही कंप्लीट करा. पण सामान्यासाठी सर्वसामान्य माणसाला तुम्ही वेठीस धरू नका याच्या पुढं, नाहीतर मग मोठा उद्रेक होईल. आणि सर्व इथले स्थानिक ज्या रिलायन्सचे अधिकारी जे असे करणारे त्यांना काही सपोर्ट करणारे लोक आम्ही सोडणार नाही ना.
एक एक माणसाचा आम्ही हिसाब घेऊ. कारण आज आम्ही सुद्धा 25 वर्षे मी एक प्रकल्पग्रस्त असताना तिथे स्विमिंग पूलवर काम करून आज माझ्या माध्यमात जवळजवळ 25 ते 30 इंटरनॅशनल खेळाडू तयार केले, पण त्याची दखल ह्या रिलायन्सनी कधी घेतली नाही. कारण एक मी स्थानिक कधी मला अपेसेट केलं नाही ते जे करायला पाहिजे ते. म्हणजे स्थानिकांना जर चांगलं कार्य करत असेल त्याला कधी हे उचलून घेतली नाही, पण त्यांच्याबरोबर जे होते 5 लाख IPCL असताना त्यांचेच कुटुंब त्यांचेच, अरे जनतानी पेटा आता उठात, त्यांच्या बापाचं सावकार झाले, आता परत तुम्ही त्यांच्या पोरांना पण सावकार करता, परत त्यांचं नातू सावकार होणार, मग तुम्ही कुठं जाणार? अरे मग तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी सांगलेलं आहे शिका संघर्ष करा, मग आजपर्यंत का नाही करते? उठायला पाहिजे तरुणांना. म्हणजे हे 6 प्रकल्पग्रस्त गाव आहेत, इथल्या तरुणांनी आज पेटून उठण्याची गरज आहे. जर नाही उठलेत तर ही आपल्याला रिलायन्स बरबाद करून टाकणार आहे. आणि यासाठी आपल्याला आपलं घरदारावर नांगर फिरवायची वेळ येईल. त्यासाठी सर्वही संघर्ष व्हा, एकजुट व्हा आणि हा संघर्षाचा लढा मोठा व्हायला पाहिजे. आणि येणारा जो प्रकल्प आहे त्याला तर निश्चितच आमचा विरोध आहे. जोपर्यंत कंपनी त्या प्रकल्पाविरुद्ध व्यवस्थित माहिती जनसुनावणी घेऊन आम्हाला शेतकऱ्यांना इथल्या सर्वांना सांगत नाही तोपर्यंत.
आज बेणसे झोतीडपाडा ग्रामपंचायत हद्दीमधील ग्रामस्थ आपण एकवटलेले आहात. काय नेमकी आपली भूमिका आहे? एकूणच महिला पुरुष आहेत, शेतकरी देखील उपस्थित आहेत. काय नाव आपलं?
माझं नाव बबन रामचंद्र अडसुले, मी सिद्धार्थनगरमधला इथला रहिवासी. त्याशिवाय बेणसे झोतीडपाडा या प्रकल्प बाधित संघर्ष समिती या संघटनेचा अध्यक्ष आहे. त्याशिवाय आज इथं 1986पासून इथं जी कंपनी आली, आमच्या स्थानिकांनी ह्या कंपनी इथं येण्यासाठी हा आमचा जागा दिला आणि इथं प्रकल्प उभा केला. परंतु आमच्या काही लोकांना इथं नोकरी मिळाली, काही लोकांना नोकरीपासून कंपनीने रिलायन्सने आम्हाला इथं वंचित ठेवलेलं आहे आणि ते वंचित ठेवलेलं आहे. काही लोकांना नोकऱ्या मिळाल्या नाही आणि त्याशिवाय तो येणारा हा प्रकल्प हा जो रिलायन्सने आणलेला आहे हा रोगराई उपलब्ध होण्याचा हा प्रकल्प आहे. हा प्रकल्प आमच्या ग्रामस्थांना हा इथं नको आहे आणि त्याशिवाय आमच्या सगळं प्रकल्पग्रस्त या लोकांना, या ग्रामस्थांना हा आमचा हा येणारा प्रकल्प नको आहे, याचा आम्हाला सगळ्या लोकांना विरोध आहे, सगळ्या लोकांचा त्या प्रकल्पाला विरोध आहे, असा आम्ही सगळ्याही इथं एकी करून दाखवलेला आहे.
स्मशानभूमीचा नेमका
त्याशिवाय इथं येणारी स्मशान, इथं येणारा जो प्रकल्प आहे त्या प्रकल्प येत असताना त्यासाठी कंपनीने असा केलेला आहे की हा इथला येणारा स्मशानभूमी हा तोडून आणि कंपनीच्या लोकांची लोकवस्ती आहे या लोकवस्तीमध्ये आणायची असा रिलायन्स कंपनीचा ठामपणे विचार आहे. तर त्या येणाऱ्या प्रकल्पाला आणि या कंपनी जो हा स्मशान जो तोडत आहे ना लोकवस्तीमध्ये आणण्यात, यासाठी आमचा लोकांचा नागरिकांचा या ठामपणे विरोध आहे.
माजी सरपंच.
काय सांगाल, एकूणच आज ग्रामस्थ एकवटलेले आहेत, नेमकी काय भूमिका आहे, काय नाव तुमचं?
माझं नाव स्मिता यशवंत गुठे, माजी सरपंच बेनसे. आज आम्ही बेनसे झोतीरपाडा ग्रामस्थ इथे उपस्थित राहिलेलो आहोत, कारण नवीन येणारा प्रकल्प ह्याबद्दल आम्हा गावकऱ्यांना कोणत्याही प्रकारची माहिती दिलेली नाही आहे. आम्ही त्यांना पत्रव्यवहारही केलं आहे, परंतु त्या पत्रव्यवहाराचाही त्यांनी खुलासा केलेला नाही. आणि हा येणारा प्रकल्प चांगला आहे की खराब आहे ह्याबद्दल जर माहिती नसेल तर ग्रामस्थ त्यांना कोणत्या ह्याच्या बेसवर सपोर्ट करतील. त्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर पत्रव्यवहार करून आम्ही त्यांना म्हणालो की आम्हाला माहिती द्या, गावात या, जनसुनावणी घ्या, परंतु त्यांनी जनसुनावणी घेण्याबद्दलही काही आम्हाला कल्पना दिलेली नाही. त्याचबरोबर हे आता इथे सर्व उपस्थित महिला ग्रामस्थ आहेत. शेताचा प्रॉब्लेम आहे, शेतीमध्ये पाणी येतो आहे, त्या पाणी आल्यामुळे पूर भरला जातो. पूर भरल्यानंतर शेतकरी बाहेर पडण्यास त्यांना कोणत्याही प्रकारचा मार्ग नाही आहे, त्यामुळे त्यांच्याही जीवाला धोका आहे.
आई, काय नाव तुमचं आणि काय सांगाल जमिनीबद्दल?
जमीन हा नाव सांग, नाव सांग
माझं नाव इटाबाई पांडुरंग माले.
त्याच्याकडे.
काय सांगाल, काय जमिनीची परिस्थिती होते?
जमिनीची परिस्थिती आज 3-4 वर्ष अशी जमीन माझी सगळी जाते. पाणी आला का सगळी जमीन कुजते. आता पण जमीन माझी रिकामी आहे, काही नाही त्याच्यामध्ये. का तर पाऊस पाणी आला का जमीन कुजते आमची. आला पाणी माझ्या शेतामध्ये येते, आला लोट का तिकडनं येते. मला निघायला पण आधार नाही ना चालायला पण आधार नाही. नाही बांध राहिला नाही बांधोस्ती राहिली, सगळा नीट करून IPCLने सगळा नीट करून ठेवला आहे, गुलगुलीत करून. आम्हाला जायला वाट नाही, कुठनं जाईल? पाणी पूर भरला त्यातनं आम्ही येताना वाहू कुठं जाऊ, कोण आम्हाला बघणार आहे, कोण काढणार आहे तिथं? हां, याय जायला रस्ता नाही आणि अशा भरलेल्या जमिनीतनं आम्ही कसा काय यायचा पाण्याने? हां.
ताई, काय नाव आपलं? प्रकल्पाबाबत नव्या काय आपल्या मनामध्ये भूमिका आहे, काय भीती आहे?
नमस्कार, माझं नाव आहे दीपिका प्रशांत तरे. मी ज्योतिर्पाडा या गावची रहिवासी आहे. तर आता इथे रिलायन्स कंपनी नवीन प्रकल्प आणत आहे. तर कुठलाही प्रकल्प आणताना सर्वप्रथम जनतेला माहीत पाहिजे की कुठला प्रकल्प येत आहे, त्याचे म्हणजे दुष्परिणाम का आहेत. कारण कुठलाही केमिकल ही केमिकल इंडस्ट्री आहे, पेट्रोकेमिकल इंडस्ट्री आहे. पेट्रोकेमिकल इंडस्ट्री असल्यामुळे प्रत्येक प्रकल्पामध्ये सॉईल पोल्युशन, सगळ्या प्रकारचं एअर पोल्युशन, सगळ्या प्रकारचं पोल्युशन होणारच आहे. परंतु त्यांनी प्रत्यक्षात गावात येऊन आम्हाला सांगितलं पाहिजे की कुठली कंपनी आहे, त्याचे काय दुष्परिणाम आहेत लोकांच्या ह्याच्यावर. मग त्या परंतु त्याच्यामध्ये त्यांनी ETP वगैरे प्लांट त्यांचे असतील तर त्याच्याबद्दल आम्हाला सांगितलं पाहिजे की ते पाणी तुम्ही शुद्ध करता की नाही, नदीमध्ये तसं सोडता की नाही, हे त्यांनी आम्हाला सगळ्या गोष्टी गावात येऊन सांगितल्या पाहिजे, तर आम्हाला समजणार ना. जर पण तसं काहीच झालेलं नाही. ते लोकं अद्याप एकदाही आलेले नाहीत. आम्हाला इवन माहीतसुद्धा नाही की ही कंपनी नवीन जो प्रोजेक्ट येत आहे त्या प्रोजेक्टचा कुठला म्हणजे कुठलं प्रोडक्शन काय आहे, रॉ मटेरियल काय यूज करणार आहेत त्याच्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आम्हाला येऊन सांगितल्या पाहिजे, तर आम्हाला कळेल. मग त्याच्यानंतर आम्ही ठरवणार ना की प्रोजेक्ट चांगला आहे की ना वाईट आहे तो. सर्वप्रथम त्यांनी कंपनीच्या जे हे आहेत, मॅनेजमेंट आहे, त्या मॅनेजमेंटच्या लोकांनी आमच्या गाव पातळीच्या लोकांबरोबर संपर्क केला पाहिजे. त्यांचे जे युनियन लीडर आहेत त्यांच्याबरोबर संपर्क करून फायदा नाही, जनतेशी संपर्क केला पाहिजे. जनतेशी त्यांनी संपर्क केला तर आम्हाला कळणार, मग आम्ही ठरवणार की प्रोजेक्ट चांगला आहे की नाही ते. त्याचबरोबर प्रोजेक्ट जर येत असेल तर आम्ही लोकल लोक आहोत, मग त्यांनी प्रथम आम्हाला प्राधान्य दिला पाहिजे नोकरी संदर्भात सगळ्या गोष्टींमध्ये, कारण ते बाहेरची लोकं घेणार, पण आज आम्हीसुद्धा एज्युकेटेड आहोत, मग त्यांनी सर्वप्रथम आम्हाला सपोर्ट केला पाहिजे, आम्हाला प्राधान्य दिलं पाहिजे, हे माझं ठाम मत आहे. आणि जर त्यांनी आम्हाला असं सपोर्ट करत नसेल, आम्हाला जर प्राधान्य देत नसेल, तर माझा तरी ह्या प्रोजेक्टसाठी पूर्णपणे विरोध आहे.